हॅलो फ्रेंड्स, फुलाच्या आकाराचा मी हा छान उकडीचा मोदक तयार केला आहे. त्यासाठी ओलं खोबरं, गूळ, खसखस, बदाम, काजू, किसमिस याचे सारण तयार करून घेतले. तांदळाच्या पिठाची उकड काढून घेतली. उकडीचा एक गोळा घेऊन त्याची वाटी करून त्यामध्ये सारण भरून अशा प्रकारे पाच पाऱ्या करून घेतल्या. बोटाच्या साहाय्याने पाच पाऱ्याचा छान अशा फुलाच्या पाकळ्या करून घेतल्या. हळूवारपणे बोटाच्या साहाय्याने आकार देत फुलाच्या अशा पाच पाकळ्या तयार करून घ्यायच्या. बघा, हे फुल दिसायला किती सुंदर दिसते. मधी केसरचा टिळा लावायचा. उकडण्यासाठी आता हे मोदक तयार आहे. बघा, उकडल्यावर हे उकडीचे मोदक किती छान फुला फुलाच्या आकाराचे किती छान दिसत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.